गडहिंग्लज एसटी स्टँडवर पेढे वाटून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा आनंदोत्सव. मोफत पासला मिळालेली मंजुरी. 3 दशकं सुरू होता पाठपुरावा. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसह त्यांच्या पत्नींनाही मिळणार वर्षभर मोफत प्रवास.
गडहिंग्लज, चंदगड आणि आजरा विभागातील राज्य परिवहन मंडळाचे सेवानिवृत्त कर्मचारी आणि त्यांच्या पत्नींनी गडहिंग्लज एसटी स्टँडच्या गेटवर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. गेली 30 वर्षे सुरू असलेल्या मागणीला अखेर यश मिळाल्यामुळे महाराष्ट्र सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेच्या वतीने हा उत्सव साजरा करण्यात आला. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या पत्नींना एसटीमधून वर्षभर मोफत प्रवासाची सुविधा मिळावी या मागणीसाठी संघटनेचे केंद्रीय कार्यकारिणीचे जनरल सेक्रेटरी सदानंद बिचारे आणि गणेश वायफळकर यांनी सातत्याने पाठपुरवठा केला होता. सुरुवातीला 2, नंतर 6 आणि 9 महिन्यांसाठी मंजुरी मिळाल्यानंतर 3 जून 2025 रोजी सह्याद्री अतिथीगृहात राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करून अखेर वर्षभर मोफत पास मिळावा या मागणीला मान्यता मिळाली. या पार्श्वभूमीवर गडहिंग्लज एसटी स्टँडच्या गेटवर पेढे आणि साखर वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी चंदगड, आजरा, गडहिंग्लज राज्य परिवहन कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष व्ही. व्ही. देशपांडे यांनी संघटनेच्या कार्याचा आढावा घेत मिळालेल्या यशाबद्दल समाधान व्यक्त केलं. सचिव जे. जी. पाटणकर यांनीही आपलं मनोगत मांडलं. कार्यक्रमाला संभाजी गंधवाले, बी. डी. वाजंत्री, बाबासाहेब गायकवाड, नामदेव चौगुले, शिवसेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष संजय संकपाळ, शहराध्यक्ष अशोक शिंदे, वसंत शेटके, राहुल खोत आणि संघटनेचे सुमारे 150 सदस्य उपस्थित होते. या निर्णयामुळे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.